संपूर्ण या पृथ्वी तलावरती महाभारताचं हे युद्ध सगळ्यात मोठं झालं, म्हणजेच हस्तिनापूर. आणि हस्तिनापूरचा राजा चक्रवर्ती राजा राजा धृतराष्ट्र आंधळा होता राजा. परंतु राजाचा मृत्यू एका जंगलामध्ये जळून झाला हो, एवढा भयानक मृत्यू. तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की या चक्रवर्ती राजा आंधळा का आणि याचा मृत्यू जळून का झाला, राजानं केलेलं पूर्वजन्मातील पाप आणि राजाचं या चालू जन्मामधलं राजानं आठ पापं केली होती बघा. म्हणजे या आठ पापं काय होती ती जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा, कारण आपण जीवन जगताना प्रत्येक क्षणाला जे कर्म आपण करतो त्या कर्माचा हिसाब आपल्याला नक्की द्यावा लागतो, या जन्मी आणि पुढल्या जन्मी सुद्धा हो. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, कारण जीवन जगावं कसं हे आपल्याला नक्की कळेल. माहिती जर आवडली तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशा आम्हाला कमेंट जरूर द्या. marathi kathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, राजा धृतराष्ट्र महाभारताच्या युद्धाचा खलनायक होता आणि मानलं जातं, कारण राजा धृतराष्ट्रानं जर मनामध्ये आणलं तर हे युद्ध थांबलं असतो, परंतु केवळ पुत्रप्रेमानं संपूर्ण वंशाचा नाश केला आणि राज्याचा एक पिढी या राजानं घालवली युद्धामध्ये. तर मित्रांनो, राजा धृतराष्ट्र हा केवळ डोळ्याने आंधळा नव्हता, तर मनाने आणि बुद्धीने सुद्धा तो आंधळा होता हो. राजा धृतराष्ट्र जन्मताच आंधळा होता आणि त्याचा मृत्यू जळून झाला शेवट. ह्या दोन्ही घटना विचित्र आहेत आणि या दोन्ही घटनाच्या पाठीमागं राजानं केलेली अनेक पापं आणि याच पापांच्या पैकी आठ पापं राजाची आपण आज ऐकणार आहोत. तर पहिलं जे पाप आहे राजा धृतराष्ट्राचं, आणि ते पाप म्हणजे आपली पत्नी गांधारी बरोबर राजानं धोका केलता. काय धोका? तर मित्रांनो, भीष्म पितामहानं गांधारीचा विवाह राजा धृतराष्ट्राबरोबर लावला. गांधारीचा विवाह झाला, गांधारीनं पाहिलं आपल्या पतीला तर आपला पती आंधळा. हे गांधारीला आधी सांगितलं नव्हतं आणि आपला पत्नी धर्म पाळण्यासाठी गांधारीनं आपल्या डोळ्याला पट्टी बांधली त्याच क्षणी. तर मित्रांनो, गांधारीचा विवाह होण्याच्या अगोदर गांधार नरेश म्हणजेच गांधारीच्या वडिलांना ज्योतिषानं सांगितलं होतं की गांधारीचा विवाह केल्यानंतर मुलीचा म्हणजे तुमच्या पहिला विवाह केल्यानंतर पतीचा मृत्यू होईल.
राजाला फार वाईट वाटलं. उपाय काय? ज्योतिषानं सांगितलं की तुमच्या मुलीचा विवाह दुसरं कोणाबरोबर तरी पहिला लावा, प्राण्याबरोबर लावला तरी चालेल. आणि त्या ठिकाणी गांधारीच्या वडिलांनी गांधारीचा विवाह पहिला एका बकरीबरोबर लावला होता. विवाह झाला आणि नंतर त्या बकरीचा बळी देण्यात आला. म्हणजे गांधारी त्या ठिकाणी विधवा झाली. आणि नंतर गांधारीचा विवाह राजा धृतराष्ट्राबरोबर लावून दिला. तर आता दुसरं पाप आपण पाहणार आहोत राजा धृतराष्ट्राचं. राजा धृतराष्ट्रानं गांधारीचा जो परिवार होता आपल्या सासरचा सगळा परिवार कारागृहात टाकला होता. त्याचे रहस्य म्हणजे गांधारी विधवा होती, आपल्या सासऱ्यानं आपल्याला सांगितलं नाही. हा भयंकर असा राग राजा धृतराष्ट्राच्या मनामध्ये होता. कारण राजा धृतराष्ट्राला हे माहीत नव्हतं की विवाह बकरीबरोबर झालाय. त्याला वाटलं होतं की गांधारीचा विवाह दुसऱ्या पुरुषाबरोबर झाला आणि त्या पुरुषाचा मृत्यू झाला आणि गांधारी विधवा आहे आणि माझ्याबरोबर हा विधवेचा विवाह लागला. हा राग राजा धृतराष्ट्राच्या मनामध्ये होता. आणि धृतराष्ट्रानं त्या ठिकाणी गांधारीचं संपूर्ण कुटुंब गांधार नरेश राजासकट तुरुंगामध्ये टाकलं हस्तिनापूरला. गांधारीचा जो पिता होता त्या पित्याचं नाव होतं सुबल राजा. पूर्ण परिवार कारागृहात होता आणि या पूर्ण परिवाराला शिक्षा म्हणून हा राजा धृतराष्ट्र फक्त एका माणसात जेवण देत होता, पूर्ण परिवाराला तुरुंगात. विचार करा, एका माणसाच्या जेवणामध्ये पंधरा वीस माणसं कशी पोट भरणार हो? उपासमार होऊ लागली. गांधारीचे पिता सुबल राजा यानं ठरवलं की आता सगळे मरण्यापेक्षा उपाशी आपला एक सदस्य जगला पाहिजे वंश. पण आपला सगळ्यात लहान असणारा पुत्र त्याला सगळं जेवण द्यायला चालू केलं आणि तो होता शकुनी. तो जगला, त्याला संपूर्ण जेवण दिलं आणि सगळं कुटुंब बुकेपोटी बघा मरून गेलं. आणि हे सगळं जे घोर पाप आहे या धृतराष्ट्राला लागलं. आणि पुढं नंतर असंही सांगितलं जातं की ज्या वेळेला विवाह झाला गांधारीचा त्यावेळेला हा शकुनी मामा आणि एक दासी हस्तिनापुरात आली होती आणि शेवटपर्यंत तीच राहिली. आता तिसरं पाप जे ती राजा धृतराष्ट्र, बघा विचार करा, चक्रवर्ती राजा आणि या राजा धृतराष्ट्रानं एका दासीबरोबर संबंध ठेवला होता, सहवास केलेला होता. तर मित्रांनो विचार करा की गांधारीला शंभर पुत्र होते असं म्हटलं जातं, शंभर कौरव.
परंतु हे शंभर जे पुत्र होते ते कौरव वंशाचेच नव्हत्या. त्याचं रहस्य म्हणजे गांधारीनं जे वेदव्यास होते यांच्याकडून पुत्रवती हो असा आशीर्वाद मिळाला होता, वरदान गांधारीनं. गांधारीची भक्ती फार मोठी होती आणि या वेदव्यासांच्या आशीर्वादानं नव्याण्णव पुत्र आणि एक मुलगी गांधारीला झाली होती. लक्षात घ्या, गांधारीला प्रत्यक्षात झालेली मुलं नाहीत, कारण दोन वर्षानंतर हा आशीर्वाद दिल्यानंतर एका कुंडातून ही नव्याण्णव मुलं आणि एक मुलगी जन्माला आलती आणि त्यांनाच कौरव म्हटलं जातं. पुढं नंतर ही जी मुलगी होती या मुलीचं नाव दुश्शला होतं आणि नंतर दुश्शला ही गर्भवती होती त्यावेळेला या राजा धृतराष्ट्रानं एका दासीबरोबर सहवास केला होता आणि या दासीला उच्छू नावाचा पुत्र झाला. म्हणून मित्रांनो ही नव्याण्णव पहिले पुत्र आणि हा उच्छू असे म्हणून शंभर कौरव आपण म्हणू लागलो. म्हणजे त्या ठिकाणी शंभर कौरव धृतराष्ट्राला झाले असं म्हणतात. हे फार मोठं पाप या धृतराष्ट्रानं केलेलं होतं. आता चौथं पाप आहे धृतराष्ट्राचं, पहा आपण. पुत्र मोहामध्ये झालेला राजा आहे आंधळा, आणि म्हणून तर हे युद्ध घडलं. कारण धृतराष्ट्राला सगळं खरं आणि खोटं सगळं माहिती होतं, नीतिमत्ता जाणणारा राजा होता. परंतु या राजानं पांडवावरती अन्याय केला. सिंहासन आणि राज्य निष्ठा याच्यासाठी प्रत्यक्ष गंगापुत्र पितामह भीष्म या राजाबरोबर शेवटपर्यंत राहिले आणि हा केवळ धृतराष्ट्र पुत्र मोहामुळे संपूर्ण वंश नष्ट केला. Duryodhana ने अन्याय केला पांडवांच्या बरोबर, अनेक चुका केल्या, परंतु शेवटपर्यंत राजा धृतराष्ट्राने Duryodhana चंच ऐकलं. मंत्री विधूर अनेक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला धृतराष्ट्र राजाला, खरं काय आणि खोटं काय, नीतिमत्ता सांगितली, परंतु राजा धृतराष्ट्रानं कधीही ऐकलं नाही. आणि सगळ्यात मोठं पाप हे सुद्धा आहे. आता पाचवं पाप पहा आपण राजाचं, धृतराष्ट्राचं, आणि सगळ्यात मोठं पाप आहे आणि हे महाभारत युद्ध घडण्याला हे कारणीभूत आहे, आणि ते म्हणजे द्रौपदीचं वस्त्रहरण. लक्षात घ्या, भर दरबारात द्रौपदीचं वस्त्रहरण केलं होतं Duryodhana नं. धृतराष्ट्र राजा स्वतः त्या ठिकाणी होता, राजसभा भरलेली, पितामह भीष्म गंगापुत्र, गंगापुत्र पितामह भीष्म सुद्धा होते आणि सगळं डोळ्याने पाहत होते. विचार करा हा तमाशा. आणि यामुळं भगवान श्रीकृष्ण पांडवांच्या बाजूने उभे राहिले सत्याचा विजय होण्यासाठी, याचं मूळ कारण. आणि द्रौपदीचं वस्त्रहरण झाल्यामुळं पांडवाच्या मनामध्ये एक प्रतिशोधाची भावना तयार झाली. आणि प्रत्यक्ष भीमाने शपथ घेतली की Duryodhana ला नक्की मारेल मी.
लक्षात घ्या, कौरवांचा वध पांडवांना याच्यामुळं केला आणि महाभयंकर हे युद्ध त्या ठिकाणी झालं. हे फार मोठं पाप आहे, कारण चक्रवर्ती राजा त्या ठिकाणी एका स्त्रीचं वस्त्रहरण होतंय आणि हा चक्रवर्ती राजा त्या ठिकाणी स्वस्थ बसला, काही बोलला नाही. आता सहावं पाप धृतराष्ट्राचं, अधर्माला साथ दिली बघा त्या ठिकाणी. राजा धृतराष्ट्र वयोवृद्ध होता राजा, परंतु या राजानं कधीही न्याय दिला नाही, आपल्या तोंडातून न्यायाचा शब्द कधी काढलाच नाही. प्रत्यक्षात आपल्या पत्नी गांधारीने सांगितलं त्याच्या पत्नीनं की राजा तुम्ही चुकताय या ठिकाणी, Duryodhana चुकतोय आपला मुलगा. परंतु या ठिकाणी राजा धृतराष्ट्रानं कधीही सत्तेच्या बाजूने उभं राहिला नाही. नेहमी Duryodhana चं आणि शकुनी मामाचंच खरं हा राजा करत होता बघा. शेवटपर्यंत धर्माला साथ दिली, हे मोठं पाप राजा धृतराष्ट्राचं. आता सातवं पाप आहे की भीमाला मारण्याची इच्छा. विचार करा, आपल्या भावाच्याच पोराला मारण्याची इच्छा या धृतराष्ट्राच्या मनामध्ये होती. त्याचं कारण ऐका आपण. पांडवांनी सगळ्या कौरवांना मारून टाकलं आणि प्रत्यक्षात भीमानी राजा Duryodhana ला मारलं. आता आपल्याच भावाला मारला आणि हे धृतराष्ट्राला कळालं की भीमाने मारले Duryodhana ला, आणि फार रागाची भावना, क्रोध आला या धृतराष्ट्राच्या मनात. त्याला वाटलं आता माझ्या मुलाला मारलं, राजा बनणार होता माझा Duryodhana, त्याला मारले भीमाने, मग भीमाला मारणार मी. तर संपलं आणि सगळे pandav राजा धृतराष्ट्राच्या पाया पडाय निघाले. आता ही सगळी लीला भगवंताची, या आज भीमाला धृतराष्ट्र मारणार हे भगवान श्रीकृष्णाला माहित होतं. आधीच लोखंडाचा एक मोठा पुतळा तयार करण्यात आला होता, करून ठेवला होता. प्रत्येक pandav पाया जाऊन पडत होते आणि ज्यावेळेला भीम पाया पडाय निघाला धृतराष्ट्राच्या, त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने हात केला, थांब जरा तो. आणि भीमाचा जो आकाराचा जो पुतळा होता हुबेहूब पोलादी पुतळा, विचार केला, पोलादाचा पुतळा धृतराष्ट्राच्या समोर केला आणि धृतराष्ट्रानं जशी मिठी मारली ओरडला जोरात, पोलादी पुतळ्याचा चुरा केला. आता त्याला वाटलं मी भीमाला मारलं माझ्या भावाच्या पोराला, आणि दुःख होऊन धृतराष्ट्र आपल्या सिंहासनावरती खाली बसला. एवढी त्याने ताकद लावली होती की तोंडातून रक्त बाहेर आलं. त्याला वाटलं भीम मेला. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने धृतराष्ट्राला सांगितलं की भीमाला काही झालं नाही, तुम्ही जो दाबला तो लोखंडाचा म्हणजे पोलादाचा पुतळा होता. लक्षात घ्या, म्हणजे या ठिकाणी भावाच्या पोरला मारण्याचं पाप या धृतराष्ट्रानं आपल्या मनामध्ये ठेवलं होतं, हे सुद्धा पाप मोठे हो. आणि मित्रांनो, सगळ्यात शेवटचं धृतराष्ट्राचं पाप आपण पाहणार आहोत, आठवं पाप. आणि हे पाप नक्की ध्यान करून ऐका, आपण ध्यान देऊन ऐका, कारण मित्रांनो पूर्व जन्माचंही कर्म आताच्या जन्मात सुद्धा भोगावं लागतं. हे ज्वलंत उदाहरण आहे या ठिकाणी. कारण राजा धृतराष्ट्र आंधळा होता, जन्मताच आंधळा होता.
आणि या राजाच्या समोर शंभर पोरं मेली. विचार करा, बापाच्या समोर शंभर पोरं मरणं केवढं मोठं म्हणजे वाईट आहे, दुःखद घटना आहे केवढी. याच्या पाठीमागं पूर्वजन्माचं पाप आहे बघा. कारण राजा धृतराष्ट्र पहिल्या जन्मामध्ये सुद्धा राजाच होता आणि हा क्रूर राजा होता फार. आणि एके दिवशी हा राजा जंगलात गेला आणि जंगलात गेल्यानंतर एका तळ्यामध्ये पाहिलं की हंस आणि त्याची चार पाच मुलं बघा, हंस आणि त्याची चार पाच पिल्लं ही आंघोळ करत होती, अगदी आनंदात आंघोळ करत होती. आणि या राजानं पाहिलं आणि आपल्या सैन्यांना आदेश दिला, अरे हा सरोवरात तर मी आंघोळ करतो आणि हा हंस आंघोळ करतोय त्या ठिकाणी, त्याची पिल्लं आहे त्या हंसाची, त्वरित त्या हंसाचे डोळे काढून टाका, आदेश दिला ह्या क्रूर राजानं. आणि सैनिकांनी त्या हंसाचं डोळे काढून टाकले आणि त्या ठिकाणी हा निघून चालला होता राजा. हंसाला वेदना होत होत्या. वेदना होता होता हंसेनं तो बोलला, राजा तू क्रूरपणा केलास, माझी मुलं आता बुडून मारतायत पाण्यामध्ये, पण तुला मी शाप देतो की तुझ्या पुढील जन्मामध्ये राजा तू जन्मताच आंधळा होशील आणि तुझी शंभर मुलं तुझ्या डोळ्यासमोर मरतील. आणि त्या ठिकाणी हंसानं आपला प्राण सोडला आणि हंसाची सगळी पिल्लं पाण्यात बुडून मृत्युमुखी पडली. तर मित्रांनो, हा सगळ्यात मोठा शाप या पापी धृतराष्ट्राला लागला होता आणि म्हणून तो आंधळाही झाला आणि त्याच्या समोर त्याची मुलं सगळी मरून गेली शंभर. तर मित्रांनो, आता पाहणार आहोत की राजा जळून का मेला. लक्षात घ्या, राजा युद्ध संपल्यानंतर पंधरा वर्ष राजा धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंती माता ही पंधरा वर्ष हस्तिनापूरमध्येच राहिली होती. पंधरा वर्ष झाल्यानंतर सगळ्यांनी विचार केला की आता आपल्याला इथं राहायचं नाही, सगळा राजपाट सोडून आम्हाला जंगलात जायचंय. आणि सगळी मंडळी त्या पद्धतीने ही जंगलात गेली. राजा युधिष्ठिरांनी मान्यता दिली आणि सगळी जंगलात गेली. जंगलात गेल्यानंतर संजय सुद्धा होता त्यांच्याबरोबर. जंगलाला फार मोठी भयानक आग लागली. धृतराष्ट्र त्या ठिकाणी आगीत सापडला होता. संजय पळत आला त्या ठिकाणी, सगळी पळत आली. कुंती माता, गांधारी, आग वाढत होती, त्यातून धृतराष्ट्र वाचला होता तिथं. संजयने सांगितलं की आपण ही जागा सोडून निघून जाऊ. आणि त्या ठिकाणी संजय हिमालयाच्या मार्गाने निघून गेला. वयोवृद्ध झालेला राजा होता धृतराष्ट्र. आता पत्नी म्हणाली, मी सोडून जाणार नाही माझ्या पतीला, कारण तो चालू शकत नव्हता. नंतर जंगलाला फार मोठी आग लागल्याने आगीमध्ये राजा धृतराष्ट्र, पत्नी गांधारी आणि कुंती या तिघांचाही मृत्यू या ठिकाणी जळून झाला. आणि पुढे नंतर ही बातमी ब्रह्मपुत्र नारदानं राजा युधिष्ठिराला तिकडे सांगितली. राजा युधिष्ठिर त्या ठिकाणी आला आणि सर्व क्रियाकर्म केलं. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपला एकच घ्यायचंय की प्रत्येक गोष्ट आपण केलेल्या कर्मावर आधारित असते, चांगली किंवा वाईट. आपण जर चांगलं केलं कर्म तर चांगलंच होतं, लक्षात घ्या. आणि पूर्व जन्माचंही भोगावं लागतं, हे ज्वलंत उदाहरण. ही माहिती जर आवडली असेल तर लाईक करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.